जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही आलोय गावी, जरा काम होतं म्हणून दहा बारा दिवस राहायला चालू, मस्त मे महिन्याची सुट्टी एन्जॉय करायला. आणि गावी आलंय म्हटल्यावर चुलीवरचं मटण नाही खाल्लं तर काय खाल्लं, म्हणूनच आज बाबा सकाळ सकाळ जाऊन मस्त मटण घेऊन आलेले आणि आई बनवणार आहेत आज चुलीवर झणझणीत गावरान चिकन. तर बघूया गावच्या पद्धतीने कसं चिकन वगैरे बनवतात. तर म्हटलं आता बनवतायत तर तुमच्यासोबत सुद्धा रेसिपी शेअर करते. तर चला बघूया आई कशा बनवतात. चला तर म्हणजे हे बघा, सगळ्यात आधी ना तेल टाकलं आईनी तोपात मस्त. आई आता काय टाकणार ह्याच्यात आम्हाला सांगा सगळं.
कांदा, टोमॅटो.
ओके, आता ह्याच्यात कांदा टोमॅटो टाकून मस्त परतून घ्यायचं आहे तेलात आपल्याला. गावी आलो आणि चिकन मटन खाल्लं नाही म्हणजे काय, चुलीवरचं मटणाची चवच वेगळी लागते एकदम. हे बघा मस्त आपला कांदा टोमॅटो तळतोय.
थोडा चिकन मसाला टाकणार.
इथे आईने मस्त एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकलाय थोडासा,
थोडी हळद.
ओके.
आता वाटप घालून घेणार.
वाटणात काय काय टाकले आई?
कांदा, टोमॅटो, खोबरं.
ओके, तर हे वाटण मस्त आईने तेलात ना कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक असं सगळं भाजून घेतलंय आणि मिक्सरला थोडंसं पाणी टाकून वाटलंय. आता ते टाकलंय ह्याच्यामध्ये आणि हे व्यवस्थित बाजूने तेल सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हा हा वास मस्त सुटला एकदम. चार ते पाच मिनिट हे वाटण तेलात मस्त परतून घ्यायचं आहे बाजूने तेल सुटेपर्यंत. तर मंडळी ते वाटण तळल्यावर ना आईने मस्त ह्याच्यामध्ये ना मसाला टाकला घरगुती आमच्या इथला कोल्हापुरी झणझणीत एकदम दोन तीन चमचे. आणि त्याच्यानंतर ना मटण उकडून घेतलेलं ते त्याच्यामध्ये टाकले. आता व्यवस्थित मिक्स करून थोडं दोन तीन मिनटं शिजू द्यायचं आणि त्याच्यानंतर हे जे आम्ही मटण उकळवलेलं ना त्याच्यात हळद मीठ टाकलेलं तर ते पाणी ह्याच्यामध्ये हळूहळू ॲड करणार आहेत. आता हे थोडंसं शिजू द्या. चुलीजवळ मोबाईल इतका गरम झाला की ते मसाला टाकतानाचा व्हिडिओ मला क्लिक करता नाही आला. थोडंसं मीठ टाकतायत कारण शिजताना पण हळद मीठ टाकलेलं त्याच्यामुळे आता थोडंसं चवीनुसार टाकायचं आहे आपल्याला.
हे बघा मस्त उकळी आलाय. आता आपण हे पाणी जे होतं ना ते ॲड करून मस्त शिजू द्यायचं आहे. जास्त पातळ पण करायचं नाहीये, कारण रस्सा वेगळा करणार आहे ताई, तांबडा रस्सा. तर मंडळी हे बघा मस्त आपलं मटणाची भाजी रेडी आहे आणि बघू शकता कसली भारी चमचमीत दिसते एकदम. मटण काय आपण आधी शिजवून घेतलेलं त्याच्यामुळे जास्त भाजी व्हायला टाईम लागत नाही. तर चला आपण आपलं ताट पण रेडी करून घेऊया आणि टेस्ट करून बघूया. आज एका स्पेशल व्यक्तीला टेस्ट करायला देणार आहे मी, तर चला बघूया कोण आहे ते. हे बघा मस्त आई वाढतायत ताट. मी ऑलरेडी ताट रेडी करून आणलेलं आणि आईनी चिकन सुक्का पण बनवलंय मस्त, तर ते देखील घेऊया. तर मंडळी रोज मी फूड टेस्ट करून तुम्हाला सांगते कसं आहे कसं नाही, पण आज एक खूप स्पेशल व्यक्ती आलेली आहे, तर आपण त्यांना हे देऊया ताट आणि विचारूया त्यांना कसं झालंय वगैरे. म्हणजे माझ्या सासऱ्यांच्या बहीण आले तर त्यांना विचारूया आपण हे कसं झालंय वगैरे. चला तर हे बघा मंडळी मस्त आता दिलं ह्यांना खायला, बघूया काय म्हणतायत. कसे झाले आत्या?
चिकन मटन झणझणीत वहिनीने आमच्या बनवलंय.
वा वा मस्त. <laughs> आवडलं?
आवडलं आवडलं, खूपच छान झालंय.
हां हां, अरे वा. आता मी खाऊन बघते, थांबा.
हा हा.
हे बघा ना मंडळी ताट इतकं सुंदर दिसतंय आणि मस्त झणझणीत दिसतंय सगळं. तर चला आता त्यांनी तर सांगितलं मस्त झालं, तर मी देखील एकदा ट्राय करून बघते. तर चला आपण देखील टेस्ट करून बघूया. मी मटण जास्त खात नाही पण आज खाऊन बघते, गावचं आहे म्हटल्यावर बघूया टेस्ट कशी आहे. मस्त दिसते एकदम, एक नंबर. वाव, तांदळाच्या भाकरीसोबत अजून जास्त छान लागतं आणि मस्त झालं. आईनी केलं म्हटलं छान झालं. रस्सा देखील पिऊन बघूया, तांबडा रस्सा. ह्याचा व्हिडिओ शूट नाही करता आला because ना चुलीच्या त्या आगीने ना मोबाईल इतका जास्त गरम झाला की मध्ये व्हिडिओ शूट नाही झाले, त्याच्यामुळे मग ह्याचा नाही करता आला. बघू मी एक दिवस ह्याचा पण दाखवेल. वाव, अप्रतिम. <laughs> तर चला भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. अजून गावचे तुम्हाला असे कोणते व्हिडिओ बघायला आवडतील, भाज्या किंवा कोणत्या रेसिपी गावरान, तर मला मेसेज करून नक्की कळवा. आणि भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.